मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथील जवाहर ग्रामविकास मंडळ वाळूज संचलित विद्यानिकेतन प्रशालेत छत्रपती शाहू महाराजांची 150वी जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक राजेंद्र जाधव उपस्थित होते. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन इंग्रजी विषयाचे शिक्षक कांत हजारे यांनी केले. यावेळी शिवानंद बोधले यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याची ओळख आपल्या मनोगतातून करून दिली. तसेच अनुष्का भोसले, गौरी शिंदे, वैभवी शिरसट, गौरी भोसले या विद्यार्थिनींनी आपल्या भाषणातून राजांचा जीवनपट सांगितला. यानंतर कांचन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य ज्ञान स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व विद्यार्थ्यांनी अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने सामाजिक न्याय दिन साजरा केला. यावेळी प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक रावसाहेब पाटील, रविकांत कांबळे, अंजना पोटरे, शहाजी आतकरे तसेच संतोष वाघमोडे, गोविंद जांभळे उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.